म्हणतात, जर आपल्या जीवनामध्ये परमात्मा भोळा आहे, रावण आला, दृष्टिकोन रावणाचा वाईट आहे. रावण पूजे करता आला, ज्या वेळेस रावणाला बोलवलं, पा रावणाला बोलवलं, वास्तुशांतीचा कार्यक्रम होता. महिला मातांना माणसाच्या जीवनामध्ये जिथं स्वार्थ येतो, वाक्य नीट आहे का, जिथं स्वार्थ येतो तिथं द्वेष निर्माण होतो आणि जिथं द्वेष निर्माण होतो तिथं माणसाच्या जीवनामध्ये काम क्रोध निर्माण होतात. पा उदाहरण देतो, लक्ष्मी मातेकडे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला गेल्यात कोण? पार्वती माता. नुकतंच लग्न झालेलं होतं, बाई माझ्या घरी या, साडी जोडी करून देईल, अशातला प्रकार. पार्वती माता गेल्यात कुठं? लक्ष्मी वल्लभा भगवान नारायणाकडे. आता नारायण पाहिल्यानंतर इतकं वैभव संपन्न घर चांगलं आहे, बंगला आहे, सगळं वैभव संपन्न, नोकर चाकर सगळे आहेत. कोणाकडे? लक्ष्मी मातेकडे. ते घर पाहिलं, तिथला आग्रह पाहुणचार पाहिला, महादेवाचं चित्त लागतच नव्हतं. कारण की महादेवाचे मित्रच कोण होते? अरे बाप रे बाप, बिकट बिकट भूत प्रेत, बिकट बिकट साप. अरे बाप रे बाप, बिकट बिकट भूत प्रेत, बिकट बिकट साप. कैसने कैसने भूत प्रेत, कैसने कैसने साप. अरे बाप रे बाप, बिकट बिकट भूत प्रेत, बिकट बिकट साप. हे बिहारी भजन आहे बरं का, म्हणून गडबड आहे. अरे बाप रे बाप, बिकट बिकट भूत प्रेत, बिकट बिकट साप. भगवान महादेवाचं चित्त लागलं नाही, सोन्याच्या महालामध्ये भगवान विष्णूकडे चित्त लागलं नाही. पती पत्नी तिथे गेलेत, माहिती होतं घरी उपाधी येण्याची शक्यता आहे. भगवान भोलेनाथ ओळखून घेतलं, संध्याकाळी बायको भांडण केल्याशिवाय राहणार नाही. ती म्हणाली होती की 2 दिवसाकरता मुक्कामा करता जाऊ, लगेच तात्काळ काढलं, चला. जेवण सुद्धा सुखाचं झालं नाही. महादेव चांगले जेवण करत होते. पहा कधी कधी काय होतं, सासरवाडीला गेल्यानंतर जर तिकडे काही बिनसलं असेल आणि पती पत्नी गेले असेल ना, पती आईटीने जेवण करतो, पण हिची धुसफूस काहीतरी भावाशी झालेली असते, आईशी झालेली असते. ही म्हणते उरका लवकर, चला लवकर, मला घेऊन चला. तो म्हणत होता 2 दिवसाचे मुक्कामाला गेली, तिने आता लगेच कामं काढते. ते म्हणते घरी चला तुम्ही, मी तुम्हाला दाखवते काय आहे. म्हणजे मी माझं नाही सांगत, सगळ्यांचीच गडबड आहे. विठाला विठाला लगेच तात्काळ काढलं. महादेव म्हणायला लागले आपण जर 2 दिवसाच्या मुक्कामाच्या प्लॅनिंगने आलेलो होतो, तू मला लगेच का काढलं? ती म्हणायला लागली आपलं घर असं केव्हा होईल? आपल्याकडे म्हण आहे, दुसऱ्याने जर सोन्याची चैन घातली ना, सादर पैसा आगाऊपणा जर केला तर नुकसान होण्याची शक्यता आहे. महादेवाने पाहिलं आपल्या नशिबामध्ये नाहीच आहे. काय कोणी पाहिलं? महादेवाला माहिती आपण श्रीमंत बनणार नाही, म्हणून महादेव कोण, मी मागे बोललो कीर्तनामध्ये, तुम्हाला असेल रेकॉर्डिंग असेल माझं, कीर्तनामध्ये बोललो, महादेव कुठे राहतात? मशानभूमीमध्ये का बरं राहतात? महादेव म्हणायला लागले पार्वती माताला, मशानातली भूत परवली पण गावातली भूत नाही परवली. मशानातली भूत माझ्या बरोबर बोलतात, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. भजन करी महादेव महादेव, भजन करी महादेव महादेव, भजन करी महादेव महादेव, भजन करी महादेव. ते भगवंताच्या नशिबामध्ये नाहीये. मशानभूमीमध्ये राहणारे भगवान शंकर म्हणतात आपल्याकडे ते वैभव नाहीये. पावडर सुद्धा लावतात कोणती? पॉन्ड्स. मशानाची अंगाला राख लावतात. का बरं राख लावतात? भगवान शंकर जगाला संदेश द्यायचे, तुमची सुद्धा तीन चिमट्या राख होणार आहे. म्हणून माणसाने शरीरावरती, नश्वर शरीर आहे याच्यावरती भरोसा ठेवू नये. भरोसा ठेवायचा असेल तर फक्त एक भोले बाबाच्या नावावरती, रामाच्या नावावरती विश्वास ठेवा, तो आपला आहे, बस त्याच्याशी नातं जोडायचं आहे. आपल्याला कधी कधी असं वाटतं चिल्लम पिणाऱ्यांना, बस आपण आता बाबाच्याच बरोबरीचे झाले. तसं होणार नाही अजिबात. बाबा कथा तू कथा होईन गडबड, तसं होणार नाही. म्हणून भगवान शंकर म्हणतात आपल्या याच्यामध्ये नाहीये. म्हणून प्रारब्धाच्या आधी माणसाने गडबड करू नये. मी एक वाक्य नेहमी सांगतो, स्त्रियांवरती जर आपल्या जीवनामध्ये संकट आलं ना तर रडत बसू नका. तुमच्या संकटापेक्षा सीता मातेच्या जीवनामध्ये संकट भयंकर होतं, पण राम नामाच्या भजनामुळे 6 महिने अखंड देवाचं नाम चिंतन केलं, प्रभूचं नाम चिंतन केलं, संकट टळलं. मग एक वाक्य नीट ऐकून घ्या, एक वाक्य नीट ऐकून घ्या. जीवनामध्ये जर संकट आलं तर सुसाईड करण्याचा प्रयत्न कधी करू नका. जर 80 वर्षाचं तुमचं आयुष्य आहे आणि 40व्या वर्षी तुम्ही सुसाईड करून टाकली, राहिलेले 40 वर्ष मात्र भगवंत त्याचा स्वीकार करत नाही. भगवंताने तुम्हाला उत्तम प्रकारचं शरीर दिलं होतं, इतना प्यारा तुझे, हा, इतकं सुंदर शरीर दिलेलं होतं, त्या शरीराचा तर दुभाव करत असेल आणि तर तुला 40 वर्ष मी तुझे अंगीकार करणार नाही, म्हणून 40 वर्ष त्याला फिरावं लागतं. हा जगाचा नियम आहे. विठाला विठाला. कितीही मोठं संकट आलं, अरे महात्म्या लोकांना आजार झाले, तो कॅन्सर सारखा आजार झाला तरी मरण नाही केलं, त्यांनी स्वीकार केला, हे माझ्या प्रारब्धाचे भोग भोगावे लागतील. भगवान शंकर म्हणायला लागले, अगं तू किती आग्रह करते, पण आपल्या जीवनामध्ये संपत्तीचा योग नाहीये, वैभव प्राप्त होणार नाही, राहिलेलं घर सुद्धा ठिकाणावरती राहणार नाही. मी एका गावाच्या मारवाड्याचं पाहिलं, मी गावाचं नाव सांगत नाही, नांदगाव तालुक्याची घटना आहे. मारवाड्याने धाब्याचं घर होतं, मातीचं घर होतं, पण आपण उच्च पदाचे म्हणून त्यांना चांगल्या प्रकारचं घर बांधलं, याच्याकडून पैसे घे, त्याच्याकडून पैसे घे, कर्ज नामंजूर झालं, लोकांचे पैसे घेतले, शेवटी घर विकून निघून जावं लागलं, डबलचे पैसे द्यावे लागले. प्रारब्धामध्ये असेल ना तर मातीचं घर सुद्धा सोन्याचं बनतं आणि सोन्याचं घर सुद्धा मातीचं बनतं. हा सगळा खेळ करणारा तो परमात्मा. अरे देख लिया संसार हमने देख लिया, सब मतलब के यार हमने देख लिया, अरे बनकर रिश्तेदार हमने देख लिया, सब मतलब के यार हमने देख लिया. अरे मी ज्यांच्या ज्यांच्याशी नातं जोडलं ना, ती लोक फक्त मतलबाची होती, पैशांपुरतं नातं जोडत होती, पैसे संपले त्यांनी रस्ता बदलला. पण नातं जोडायचं भगवान शंकराशी, ते नातं जोडायचं महाशिवरात्रीच्या दिवशी. पार्वती मातेने साधना केली, तुम्ही साधना करा, भगवान भोलेनाथ तुमच्यावरती दया केल्याशिवाय राहणार नाहीये. का? मेरे भोले के दरबार में सब लोगों का खाता, मेरे भोले के दरबार में सब लोगों का खाता, सब लोगों का खाता रे बाबा, सब लोगों का खाता. मेरे भोले के, मेरे भोले के, मेरे भोले के दरबार में सब लोगों का खाता. तसं पार्वती माताही म्हणायला लागली, माझाही खाता टाकून घ्या, पण घर कशाचं बनवा? सोन्याचं बनवा. बोलवलं कोणाला? ज्या चोराला कुबेर बनवलं होतं त्या कुबेरालाच बोलवलं. बनव, सुंदर प्रकारचा महाल बनवला. विश्वकर्माला बोलवलं, कुबेराला बोलवलं, सोन्याचं घर झालं. कशाचं? तेच सोन्याचं घर झालं. पण नारदाने विचारलं, नारद जी हमें तो पूजा करनी है, वास्तु शांति की पूजा, तो वास्तु शांति की पूजा के लिए ब्राह्मण की जरूरत है.
बोले, इस मृत्यु लोक में भूतलाव पर सबसे ज्यादा प्रसिद्ध ब्राह्मण कोई होगा तो उसका नाम है रावण. कोणाला बोलवलं? रावणाला. रावणाला बोलवलं. रावण पूजेकरता आला, महादेवाचाच भक्त होता. घर पाहिलं, घर मनात बसलं, पूजा सुंदर प्रकारची केली. पूजेने भगवान शंकर प्रसन्न झाले आणि ब्राह्मण बुवाला म्हणाले लागले, दक्षिणा काय झाली? काय बोलले? दक्षिणा काय झाली? बाबा, तुम्ही माझ्यावर प्रसन्न आहे? म्हणे हो. मग एक काम करा, दक्षिणामध्ये मला हे घरच पसंत आहे, तेच देऊन टाका. ले जाओ. पार्वती माता म्हणायला लागली, बाई या माणसाला काय करावं? म्हणते की नाही, एखाद्या वेळेस आपल्या जीवनातलं विठाला विठाला होतं की नाही, एखाद्या वेळेस होतं तसं होतं. परिणाम असा झाला, ते घर घेऊन जायला लागले. भगवान भोलेनाथ म्हणायला लागले, थांब रे बाबा. म्हणे काय? दक्षिणावरती <laughs> दान दिलेलं आहे, त्याच्यावरती काहीतरी ठेवावं लागेल ना. तुम्ही 50 रुपये दिले सप्ताला, 100 रुपये दिले आणि 1 रुपयाच ठेवला नसेल तर तुमचं दान स्वीकार केलं जात नाही. 1 रुपया पाहिजे तरच ते दान परिपूर्ण होतं. ते म्हणायला लागले, दान तर दिलं. भगवान शंकर म्हणायला लागले, दान दिलं पण त्याच्यावरती काय पाहिजे? तर म्हणे पार्वती मातेलाच देऊन टाका. कोणाला घेतलं? एका हातामध्ये घर आणि घरामध्ये पार्वती माता. बाई बाई बाई, या माणसाला काय करावं? आणि मग आराधना केली. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. तुम्ही जर डायरेक्ट कनेक्शन भगवान श्रीकृष्णाशी जोडण्याचा प्रयत्न केला तर शायद तुम गिर जाओगे, लेकिन भगवान शंकर का माध्यम कर लोगे तो भगवान शंकर कन्हैया से तुम्हें मिला देगा. परिणाम भगवान शंकराच्या धाव, भगवान विष्णूच्या धावा करायला सुरुवात केली आणि मग भगवान विष्णूंनी शंकर बाप्पाच्या मुलालाच घेतलं. कोणाला? नाव त्याचं गणपती. चल बाबा. आणि मग लीला करण्याकरता गणपती बाप्पा गेले, निघाले. निघत असताना गुराख्याचं रूप घेतलं कोणी? गणपती बाप्पाने गुराख्याचं रूप धारण केलं. बौला लागली कोणाला? रावणाला. सुसू लघवी कोणाला? रावणाला.
विचार करायला लागला, आता काय करावं. तिसरी गोष्ट, त्या ठिकाणी पिंड सुद्धा होते, आत्मलिंग सुद्धा दिलेलं होतं. घटना नीट आहे का? आत्मलिंग भगवंताने दिलेलं होतं आणि तिथं नियम केलेला होता, आत्मलिंग कुठं ठेवायचं नाही. म्हणून तेव्हापासून मन पडले बाबा दगडशे बी काम पडस. रावणासारखा सत्ताधीश कोणी नाहीये, श्रीमंत रावणासारखा कोणी नाहीये, ज्याची शुद्ध कांचनाची 7 कोटी, किती 7 कोटी घर कशाची? सोन्याची. कोणाची? रावणाची. आपली एकच रास बिस्किट बी दिसत नाही आपले. विठाला विठाला. भगवान गणपती बाप्पा म्हणायला लागले, म्हणजे ते उराखी म्हणायला लागला, 3 महिन्यापर्यंत आला तर ठीक, नाहीतर मी ठेवून देईल खाली. याने सुरुवातच केली हो. आता सगळे लीला त्याच्या असतात भगवान विष्णूच्या. याला एवढी लागू लागली, तिकडं नाही बाहेर लागले गणपती बाप्पा 1 2 3 ठेवून दिलं खाली. ही महाबळेश्वरची घटना आहे. लिंग तर ठेवलं, भगवान विष्णूंनी पार्वती मातेला तिथं घेतलं. म्हणून पहा नीट एक वाक्य, पुढे मी शेवटच्या चरणामध्ये त्याचा भाव सांगणार आहे, एक राहिलेली कथा सांगेल. जो भगवान स्वतःचं घर बनवलं, स्वतःच्या पत्नीला दान करतो, त्याच्यासारखा भोळा कोण असला पाहिजे? जो चोराला सुद्धा कुबेर बनवून टाकतो त्याच्यासारखा भोळा कोण असला पाहिजे? तुकाराम महाराज, नाथ महाराज वर्णन करतायत अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये.
वा, दादाश्रींनी अमिताभ बच्चन आणि अमजद खानची आठवण करून दिली. तेरा जैसा यार कहा. वा,
क्या बात है.
क्या बात. शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वरदा शिवनाम. भोळा. शिव शब्दाचा अर्थ आहे कौंतेय धातूपासून आहे शिव शब्द. शिव महापुराणामध्ये आलेलं शिव म्हणजे काय? शिव म्हणजे कल्याण करणारा. कोण आहे कल्याण करणारा बाबा? भोळा. कोण आहे भोळा? भगवान शंकर आहे. कसा आहे तो शिव भोळा? चक्र, चक्रवर्ती कोणाला म्हणतात? ज्याचं पूर्वीच्या कालखंडामध्ये एक छत्री पृथ्वीतलावरती राज्य होतं, त्याला काय म्हणत होते? चक्रवर्ती सम्राट राजा. सम्राट म्हणजे राजा. समुद्राच्या अलंकित पासून तर पृथ्वीपर्यंत ज्याचं संपूर्ण राज्य आहे त्याला चक्रवर्ती म्हणत होते. मग भगवान शंकर पृथ्वीचे राजे, पृथ्वीचे राजे, पृथ्वीचेच नाही, स्वर्ग मृत्यू तिघांचे राजे होते महाराज. महाराज जडावरती, चेतन वस्तूवरती, जीवावरती सुद्धा यांचं राज्य होतं. एका गावामध्ये पाटी लिहिली होती, ग्राम स्वच्छता अभियानच्या अंतर्गत खाली जो कोणी गावामध्ये विशिष्ट ठिकाणी पाट्या लावल्या होत्या, गावामध्ये घाण करेल, बहिर्दिशेला लांब जावं लागेल, लघुशंका करेल, त्याला 100 रुपये दंड देण्यात येईल. वाक्य काय होतं? 100 रुपये दंड देण्यात येईल. एक जण होता, त्याने लगेच लघु केली, एका जणाने शिट्टी मारली, ज्याने ध्यान ठेवली, पकडलं आणि ग्रामपंचायतीच्या समोर हजर केलं.
100 रुपये दंड दे. त्याला ग्रामपंचायतकडे घेऊन जायला लागले. तेवढ्यात तिकडनं टांग्याचा घोडा येत होता. कशाचा घोडा? काही लग्नाचे घोडे राहतात, काही घोड्याबद्दलच बोलतोय, टांग्याचे घोडे राहतात. तो घोड्याने एकाच टायमाला लघुशंकाई केली आणि घाणी केली. ते म्हणायला लागले, ज्याने पकडलं होतं त्याला म्हणायला लागले, याला दंड कर. तो म्हणायला लागला, दंड फक्त माणसांनाच आमच्याकडे असतो, जनावरांना दंड नसतो. जनावरांना दंड देण्याचा अधिकार आणि जनावरांवरती प्रेम करण्याचा अधिकार फक्त ईश्वर करू शकतो, म्हणून त्याला चक्रवर्ती म्हणतायत. म्हणून शिव भोळा चक्रवर्ती. परिणाम काय आहे? त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती. त्याचे पाय कुठे आहेत? चित्तामध्ये. कोणाचे? भोले शंकराचे, भगवान शंकराचे चित्तामध्ये माझे चरण आहे, म्हणून मला ते आराध्य दैवत, मी त्या दैवतावरती प्रेम करतो. ते आराध्य दैवत असं आहे शिव भोळा चक्रवर्ती. एका ठिकाणी असंही म्हणतात, माझ्या चित्तामध्ये कोण आहे? एक धरिला चित्ती, आम्ही रुक्माईचा पती. आमच्या चित्तामध्ये एकतर पांडुरंग राहतो, नाहीतर आमच्या चित्तामध्ये कोण राहतो? भगवान शंकर राहतो. याच्या व्यतिरिक्त आमच्या चित्तामध्ये कोणी दुसरं राहत नाही. आपल्या चित्तामध्ये कोण कोण राहतं? सर्वच राहतात, गडबडच होते ठिकाणावर नाही. कधी पहा, पहिल्यांदा आपल्या चित्तामध्ये कोण राहतं? लहानपणी आई बाबा, मोठे झाल्यावर अक्षता पडल्यावर बायको, मुलगा झाल्यावर बायको बाहेर, मुलगा चित्तात, मुलाला नातू झाल्यावर नातू. मग आपलं चित्ताचं ठिकाण कधी आहे? आपलं तर चित्त ठिकाणावरच नाहीये. म्हणून आपल्या चित्तामध्ये विषय आहे आणि विषय तर मुळात धोका देणार आहे. विषय कसे आहेत? आपला शत्रू कोण आहे? मीच झालो माझा शत्रू. तुकाराम महाराज म्हणतात दुसरा शत्रू आपला कोणीच नाहीये. आणि भगवंत 5000 वर्षापूर्वी भगवंताने सिद्धांत लिहिलेला आहे, तुमचा शत्रू दुसरे तिकडे कोण कोण शोधू नका. वैरी नाम, जर वैरी कोण असेल, कामयेश क्रोधयेश रजगुण समुद्भवा. कोण आहे बाबा? काम क्रोध आहे तुमचे. हे तिन्ही जग जागती विषयाचा बळी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय गोड झाला ना आपल्याला. ज्या विषयाकडे जाऊ नये ते विषय गोड वाटायला लागले, परिणाम जीवनामध्ये भेटेल कसा?
मीच माझा झाला शत्रू, आपला घात आपण मीच करतोय ना. मग माझ्या जीवनातला शत्रू शोधण्याची गरज नाहीये, आपणच आपले शत्रू आहेत, आपणच आपल्या हाताने मरतोय. माणसाच्या जीवनामध्ये तुमच्याकडे कोणतं उत्पन्न जास्त असतं? मका जास्त झाला पाहिजे, हे सुद्धा काम आहे, इच्छा आहे. काम शब्दाचा अर्थ इच्छा. इच्छा जिथं होते तिथं जबरदस्ती, जबरदस्ती शब्दाचा अर्थ आहे बलात्कारे. आणि जिथं बलात्कार होते, इच्छा नसताना जी घडलेली घटना असते त्याला बलात्कार म्हणतात. काय म्हणतात? बलात्कार. तुमच्या जीवनामध्ये इच्छा वाढत वाढत जाते. आता भगवान शंकराच्या जीवनातली घटना सांगतो तुम्हाला. महिषासूर मारला जात नव्हता. सगळ्या देवांची इच्छा होती की महिषासूर मारला गेला पाहिजे, पण हे केव्हा शक्य आहे? ते मारला जाईल कोणाकडून? भगवान शंकराकडून. पण भगवान शंकराच्या मुलाकडून मारला जाईल, कार्तिक स्वामीकडून मारला जाईल. मला वाटतं त्या दैत्याचं नाव वेगळं आहे. विठाला विठाला. त्याला मारण्याकरता कार्तिक स्वामींची गरज आहे. तारकासूर. तारकासूर शब्दाचा अर्थ आहे तर्क. तर्क म्हणजे जे संगती नसताना लावली जाते त्याला तर्क म्हणतात. तारकासूरला मारण्याकरता कार्तिक स्वामींची गरज होती. आणि ज्या वेळेस सतीचा अपमान झाला, तिने कापूर सारखं शरीर यज्ञकुंडामध्ये जाळून टाकलं, भगवान शंकर तिचं शरीर घेऊन फिरायला लागले. त्यावेळेस भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्र सोडलं, त्याचे जिथं जिथं खांड पडले, तुकडे पडले शरीराचे, तिथे तिथं शक्तीपीठ निर्माण झाली. मग भगवान शंकराजवळ ते शरीर राहिलं नाही, म्हणून भगवान शंकर भगवान रामप्रभूंच्या समाधी अवस्थेमध्ये भजनामध्ये निघून गेले, कैलासावरती बसलेत. आता तिथं कोणीच नाहीये, फक्त भगवान शंकर समाधी अवस्थेमध्ये. समाधीतून जागृत झाले पाहिजे, अनेक वर्ष झाले समाधीतून जागृत झाले पाहिजे, म्हणून सगळे देव गेलेत. कोणाकडे? कामदेवाकडे गेलेत. कामदेवाला सांगितलं, तू आमचं काम कर. काम म्हणायला लागला, मी तुमचं एकदाच काम करेल, पण पुन्हा मी जन्माला शिल्लकच राहणार नाही. कामालाही माहिती होतं आपल्याला हा शिल्लक ठेवणार नाही. कामदेव महाराज गेले, काय सोडला? बाण सोडला. भगवान शंकर जागृत झाले, पाहिलं कामाकडे, तिसरा नेत्र उघडला, कामदेव भस्म झाले. जिथं काम निर्माण होतो तिथं क्रोध निर्माण होतो. भगवान शंकराचा काम जागृत झाला, क्रोध निर्माण झाला, क्रोधामुळे कामदेव मरून गेला. आता नीट आहे का? मग देवतांनी स्तुती केली भगवान शंकराची. महादेवाची स्तुती केल्यानंतर भगवान शंकर म्हणायला लागले, मैं तो काम की प्रेरणा से विवाह नहीं कर रहा हूं, मैं तो राम की प्रेरणा से विवाह कर रहा हूं. विठाला विठाला.
ज्या वेळेस आता कथा आहे का नाही, पार्वती मातेला भगवान विष्णूने सोडवलं होतं तेव्हा भगवान शंकर म्हणाले होते, आज हे तुमचं वचन मी पूर्ण करेल. आणि तेच वचन परिपूर्ण करण्याकरता भगवान शंकरच मारुती झाले आणि सीता मातेचा शोध लावून दिला. म्हणून दोघं एकमेकांचे काम करतात, म्हणून दोघांमध्ये भेद नाहीये. विठाला विठाला.